ऊन लागायला लागले बाया.
अगं ए, एवढ्याच भांड्याला तास लावत बसली, मला भूक लागली, कर जेवायला.
तुमचं तुम्ही करा घ्या की. मी सकाळ धरणं गुराच्या धारा काढल्या, गुराचं शेण काढलं, धुणं धुतलं, आता भांडे घासायला लागले. स्वयंपाक करायला घ्यायला येणार वे, माझ्याच मारड्यावर ताप आहे ती स्वयंपाकाचा बी.
मला गिळ म्हणती बाय.
मग काय म्हणू, घे नाही तर काय म्हणू? काय केलं सकाळ धरणं तुम्ही? काय येतंय तुम्हाला घरातलं डोंबलं?
अगं ए बाई, लागलीच का लय तनतन करायला? भांडी घासती धुणं धुती म्हणून लय उपकार करते का आमच्यावर? भांडी धुणं तर केलंच नसतं, एवढ्याला दम लावती नुसता.
तुम्ही तर तेवढं बी करत नाही. मी तर धुणं भांडे करते ना, उपकारच करते तुमच्या. तुम्हाला तर तेवढं बी येत नाही का? येतं का कवा आहे का भांडे घासायचं माहिती का? कवा धुणं धुवायचं माहिती कवा शेण काढायचं माहिती का? कवा धारा काढायचं माहिती तुम्हाला? तुमच्या लेखाला नुसतं गिळायचं माहिती तीन टाइम दोघाला फुकटचं. मी तर काम करून जगते या घरात. तुम्ही काय करताय? हिथनं उठताय तिथं बसताय, तिथनं उठताय तिथं बसताय, ह्याच्या त्याच्या चुगल्या करताय, तेवढेच काम आहेत तुम्हाला.
लागलीच काय लय तर चरचर करायला? थांब, माझा लेकच येऊ दे, तुझी पाटच पाटणच मऊ करायला सांगते मी.
आता ना तुम्ही माझी पाटणच माऊ करायला लागता, तेव्हा तुम्हाला बी जेवाय देते आणि तुमच्या लेखाला बी जेवाय देते. तेव्हा जेवायला देत नाही, माझी पाटणच माऊ करून दाखवा.
ठेवली बाया भांडी इथंच, गेली तनतना करत. नुसते भांडी ठेवून जाती, काही काम करत नाही. गेली तर भांडी ठेवून. चल बघते आता काय करते ही.
किती काम केले तर ह्यांना कमीच येतं. काम करूनच्या करून बोलणं घ्यायचे ते ह्यांची.
इथं येऊन बसलीस वाय ग?
हा लय कळावं आहे.
काम सांगितली म्हणून कळला म्हणती वाय ग.
मग काय म्हणू? काम स्वतः काय करत नाही, मी काम करते त्याला आडवं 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 मांजरीनी वाणी हाय सारखीच. धुणं धुवायला लागलं का डोकवायचं, भांडे घासायला लागलं का डोकवायचं, स्वयंपाक करायला लागलं का डोकवायचं. स्वतः तर काय करत नाही तर नाही, मग मला तर करू द्यायचं ना सुखा समाधानीने. माझं मी तर गपचीप काम करेन ना. काम करायला लागलं का डोकवायचं डोकवायचं डोकवायचं, मग डोकूस तर कामच करायची ना तुमची तुम्ही हाताने. काय रोग येत हाताला?
येऊ दे त्याला, बघते मी बी कस काय.
येऊ द्या येऊ द्या, मी बी नाही भेट कोणाच्या बापाला.
गेलाय माझा पोरगा देवाला, तर बघतेच आता तुझ्याकडे. ते आलं ना तुझं विमानच काढतोय बघ.
माझं रेवाण काढताय का तुमचं काढताय तीच बघा. मी बी सगळं सांगत असते तुमच्या लेखाला. तुमचे नखरे म्हातारपणाला शायनिंग करायला लागते म्हातारपणात.
सांग सांग. हं.
कामधंदा नको घरातला, नुसती शायनिंग नुसती शायनिंग, जसं काय मॉडेल आहे. आणि हे कशाला केले असलं भुंड? हा म्हातारपणाला केस वाढावा, म्हातारपणाला मेहंदी लावा काय तर हे केलंय सगळं भुंड टकलं. एवढी कशाला पेचिंग लागते म्हातारपणी तुम्हाला? बॉकट केला नुसतं हिरोईन वाणी हिंडायला पाहिजे. मला राबायचं घरात, मी त्यांना पूर्ण घरात राबायचं आणि म्हाताऱ्याने हिंडायचं फॅशन करत. काय गरज आहे का एवढी फॅशन करायची? आजकाल म्हाताऱ्या बाया करतात का कुठं बॉकट? तुम्ही काय म्हणून केलाय?
काय गरज आहे का?
माझी मर्जी, मी करू नाही तर नाही करू बापकट.
अहो तुमची मर्जी, पण म्हातारपणाला शोभन असं तर करा की काहीतरी. हा नुसतं हे घोंगाट इथवर घेऊन हिंड. दुसऱ्याच्या सासा बघा नवारा साड्या घालून हिंडते त्या, आणि माझी सासू बघा साऱ्या दुनियाची फॅशन हिच्याच अंगात आली या. सगळे म्हणतात आमच्या सासू नवारा साड्या घालतात, आणि तुझी सासू का घातली फॅशनेबल साडी घालती या? मी जसले साड्या घालायला पाहिजे तसल्या तुम्ही साड्या घालताय, मी बॉकट करायला पाहिजे तर तुम्ही बॉकट करताय, लिपस्टिक लावताय, बाया म्हाताऱ्या बाया टिक्का लावताय कपाळ भरून, तुम्ही लावताय एवढा एवढा टिक्का दिसत सुद्धा नाही. लिपस्टिक लावाय पाहिजे, किती नटायला पाहिजे तुम्हाला? हाय का काय त्याचं नटण्याचं सोमवार? हा नातीचं वय झालं की नटायचं, नाती नटत नाही त्या, ना नाती जाते तर दोन शेंड्या चुपून विणी घालून शाळेत, आणि तुम्ही नटताय वे खंडीवर. येऊ द्या की तुमच्या लेकाला बी, लेकीचं हिंडतोय देव देव ऋषी करत.
सांग सांग
जर आठवड्याला हाय इकडं जा तिकडं जा, ह्या देवाला जा त्या देवाला जा, आणि तुम्ही काय करताय ते फॅशन पार्ल्यामध्ये जा, ही पार्ल्यावाली नाही बाई चांगली त्या पार्ल्याला जा, ती पार्ल्यावाली नाही बाई चांगली त्या पार्ल्याला जा.
सांग.
अहो ह्या म्हातारपणात आहे ना देवाच्या वारी करायच्या असतात, पार्लरचे नसतात हेलपाट्या करायच्या.
हिचा नको बाहेर नादी लागायला, बघते लेकाची वाट जाऊन बाहेर
जावा जावा, तेवढीच काम आहेत तुम्हाला.
जातेच, बस गप.
बायाला काम नको करायला काय नको, बोललं तर लय राग येतो या.
हा आहे तिथं उन्हात का ग बसली तू?
अरे तुझी बायको लय चर चर बोलती मला, जी नाही ती बोलली. दुसऱ्याच्या सुना बोलतात का त्यांना त्यांच्या सासांना एक शब्द तरी?
तुला चरा चरा बोलली लय?
हा
काय काय म्हणली?
लय बोलत होती मला, म्हणली बॉपट बॉपकटच केलाय, फॅशनच लागती, दुसऱ्याच्या सासा नऊवारी साडी घालत्यात, माझी सासू बघा मी ज्या साड्या घालायला पाहिजे त्या माझ्या सासूने घालती, अशी म्हणली.
एवढी बोलली तुला?
हा
चल बरं मी बघतोच तिला आता.
चल चल
सुवर्णा, ए सुवर्णा,
तुझा बाबा आत तू तोंडाला तोंड लागून परत ना भांडण ती मलाच, बसती मी इथं बाहेर जातो आत.
बर बर बस बस, मी बघतो तिचं कसं काय ते.
हम्म.
कुठे गेले रे, कुठे गेले?
कुठं जायची या घर सोडून? मी घर सोडून गेला उपाशी मारतान की घरात.
तू आईला काय काय बोलली ग?
काय बोलले तेव्हा मी?
लय तान तान केलं वाटतं, लय चरा चरा बोलत होती वाटतं तुझी जीभ.
अहो तुमची ताई बोलत होती, ताणताना करत होती मला, तुमची ताई चारा चारा करत होती, मी नाही करत, कळ का?
होय, आणि तिने सांगितलं तूच लय तान तान चर चरा करते म्हणून लय जीभ चालायला लागली वाटतं तुझी.
हा सगळं काम मी करते, गुराची धारा मी काढते, गुराचं शेण मी काढते, धुणं धुते, भांडे घासते, स्वयंपाक करते. तुमची आई काय करते मला बोलाय चरा चरा?
आता तिला होतंय का म्हातारपणा नाही?
फॅशन बरी होती तुमच्या आईला म्हातारपणाला, काम होत नाहीत घरातले. दुसऱ्याच्या सासा बघा नऊवारी साडी घालून कपाळ भरून कुंकू लावून हिंडतात त्या डोकावर पदर घेऊन, तुमच्या इरबळ घुंगट हितवर घेऊन हिंडती आणि भुंडीच.
जाऊन पार्लरला जाऊन दोन ते दोन तीन तास पार्लर मध्ये जाऊन बॉकट करून आली तुमच्या आई, माहितीये का तुम्हाला? चार हजार रुपये घातल्यात पार्लरला, नुसता बॉकट करायला केस सरळ करून घेतले तर.
अगं मग तिचं वय आहे नटायचं,
आ आणि माझं वय काय आहे, काम करायचं
मग कोणी काम करायचंय?
आईला ग
तरणे तरणे नाही काम करायचे, मग काय म्हाताऱ्याने काम करायचेत काय?
बया काय पिढा आहे ग. म्हणजे तरण्याने काम करा, धुणं धुवा, भांडी घासा, शेण काढा, झाडून काढा, चुलीवर स्वयंपाक करा, ही तरण्याने काम करायचे. म्हाताऱ्याने काय करायचं, दोन तीन तास पार्लर मध्ये निवांत जाऊन बसायचे, चार हजार रुपये घालवायचे.
अगं काय तुझ्या बापाच्या घरचं घालावते का? हा हा होय का?
आणि मग अयो आता ग बया काय करावं.
बोलशील का बोलशील का बोलशील का माझ्या बोलशील बोलशील
अहो तुमच्या फॅशनेबल आईसाठी मला हाणताय ना, मला हाणताय का फॅशनेबल आईसाठी?
बोल. मग
घरातले काम करायला यायला नको आणि मलाच हाणताय वरनं. आता गेले ना महागारी येतच नसते मी बी.
नको येऊ, पळ जा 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 पळ.
काय रे तू, तुझी बायको पळत गेली, मारलं काय तू तिला?
अगं नाही मारलं,
मग
नाही मारलं म्हणून
मग काय केलं, काय एवढं पळत गेली ती?
एकच चापट हाणली नुसती.
एक चापट मारतात वय रे तिला, कशाला मारायचे काय माहिती, गेली बाबा निघून,
हा म्हणून गेली. कुठे गेली ती? जीव फिऊ नाही ना त्याला गेली?
काय माहिती गेली असून.
गेली असेल काय?
हम्म
चल बरं लवकर आपण बघायला जाऊ मग लवकर तिला.
चल चल चल
चल लवकर, नाही जीव द्यायची ती.
चल चल. अरे कशाला मारायचं तू तिला, आता भा धुणं भांडी कोण करणार?
मग तोच सांगितलं आल्या आल्या माझं डोकं पिसळवलं कोणी, तोच पिसळवलं म्हणून तिला मारलं मी. चल तो आता पाठदिशी लवकर, नाही तर ती जाऊन कुठतरी जीव द्यायची.
चल चल चल
चल चल लवकर. तू बोलल्यामुळे झालं सगळं.
बस.
तो तो तिथं बसलेली दिसते. हा बसली ना?
हा तिथं बसली, चल चल चल.
नको तू नको, तुला बघितल्यावर अजून तिची आळी पिसळन आणि ती तिथनं जाईन पळून कुठेतरी.
हा
त्यापेक्षा मी तिला समजूत घालतो आणि मग आणतो मी.
हा
तू बसतोवर इकडंच बस जा. आगा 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 बस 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 बस.
अहो मला
अग काय एवढं मनाला लागून घेत असती तू? हा
कुणी हाणलं मला?
हाणलं पण माफ तर करू शकते का नाही हाणल्यावर? हा अगं बायको नवऱ्याला असते, नवरा बायकोला असतो. हा असतो का नसतो? आणि एवढं आईचं मनावर घेत असतात का सांग बरं?
मग तुमच्या आईचं माझं काय बी होऊ द्या, तुम्ही कशाला मध्ये पडत असता हो?
आता चूक झाली, चुकीला माफी असती का नसती?
चल बरं घरी आपलं आता गुन्ह्या गोविंदाने आपला संसार करू. हा
नको बाया, परत अजून काम नाही झालं का मारतात हाणून ताण मलाच.
नाही मारत हाणत. आणि आईला बी समजून सांगतो, म्हातारा माणूस आहे ती, वय झालंय आता तिचं बी. हा
मग गपचूप बसावा ना एखादा कोपऱ्यात धरून.
अगं मग घ्यायचं समजून तो बी.
कशाला मध्ये मध्ये कामात डोकवायचं, या लेकाला कान कान फुगायच्यात, लेकाला मारा हाणायला लावायचं मग कशाला हाकलून देता?
मग हाकलून देऊ का तिला सांग बरं? मग
आम्हाला नाही तसलं आमच्या आईबापाने शिकवलं म्हाताऱ्या माणसांना घरात हाकलून द्या म्हणून.
नाही का नाही शिकवलं?
हम्म.
म्हणून नीट राहायचं, आपण समजून घ्यायचं, म्हातारा माणूस आहे घरातलं. हा बरं का?
हा हम्म.
म्हाताऱ्या माणसाला सगळ्यांनी समजून घ्यायचं असतं. जरा वय झाल्यामुळे त्यांची चिडचिड वाढत असती. हा
हम्म हम्म.
चल बरं आपलं गुन्ह्या गोविंदाने संसार करू आता. आणि माझं चुकलं बरं का.
हा
हा उठव मला. चला आपलं घरी आता. हं?
हम्म.
चल बरं चल घरी. मी आईची पण समजूत घालतो, तुझी पण घालतो. आई आणली बघ बायको बघ, चालली होती जीव द्यायला पळून.
हम्म आणली बाई.
हा तिथं झाडाखाली बसली होती.
हम्म हम्म
अगं कसं आहे माहिती आहे का, तो अभिलय तिला बोलायचं नाही, तो अभिलय तिला बोलायचं नाही.
हम्म.
हे काय होतंय, आईच्या आणि बायकोच्या दोघीच्या ह्याच्यात मी कात्रीसारखं काम झालंय माझं, कैचीत कैचीत सापडल्यावानी झालंय माझं काम. आईचं ऐकाव हा तर लोक काय म्हणतात, अजून बे आईच्या पदराखालीच राहतोय ह्यो.
हम्म
बायकोचा ऐकाव बायको, तर माणसं काय म्हणतात, बायकोचा बैल झालाय हे.
हम्म.
मग तुम्हाला चालन का तसं तुझ्या नवऱ्याला बायकोचा बैल मानलेलं?
नाही.
तुला चालन का तुझ्या लेकाला आईच्या पदराखालचा अजून हाय म्हणलेला?
नाही
नाही चालणार का? नाही.
नाही.
मग तशी अवस्था आमची होती, एक पोरगा असलं की.
हम्म हम्म
हा मला बायकोचा बी बैल व्हायचा नाही आणि आईच्या पदराखाली राहायचं नाही, दोघींचं बघायचंय मला. तुम्ही भांडला तर माझा कसं होणार
हम्म
संसार? पुढे जाईन का माझा?
नाही.
मला आईशिवाय बी काटणार नाही आणि बायकोशिवाय बी संसार माझा पुढे जाणार नाही. मला दोघी पाहिजेत.
हम्म
भांडतात का आता दोघी?
नाही.
नाही.
भांडतात का?
नाही.
मग आता आपण सगळे मिळून नीटनाटकी राहू
हम्म.
हम्म
आणि सुखाने सगळेजण राहू.
हम्म.
हम्म
हा
हम्म.
हम्म
चालते.
आत्या आज खीर करू का हो जेवायला? तुम्हाला आवडते ना खीर?
कर कर. हा कर.
तुम्हाला पण आवडते ना हो?
आवडते की.
हा खीरच करते मी.
हा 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 कर कर खीर.
जाऊ का खीर बनवते.
चालते चालते.
खीर मस्तपैकी खाऊ आपण.
बर बर बर.
हम्म.
बघ बरं, असं गोड बोललं की कशी ती पण व्यवस्थित कामं करते. आणि तिला सारखी तान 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 महाग महाग सर सारखी तिच्या लागली तर ती कामं करण का?
नाही, आता आपण खीर खाऊ आणि मी तिला नीट बोललो ना आता.
चालेल, तू नीट बोलली की ती बी तुला नीट बोलणार आहे.
हा आता नीट बोलते तिच्यासोबत, आपण खीर खाऊ.
चालतंय.
हम्म.